नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी पेन्शन या ठिकाणी जी आपल्याला देण्यात येत होतं ते या ठिकाणी पेन्शन जे आहे ते बॅन करण्यात आलेलं आहे. तर ही माहिती नेमकं आहे काय या ठिकाणी, तर या सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्या अगोदर जर आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला तर प्रेस करायला नक्कीच विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला जे काही नवीन माझे जे व्हिडिओ या ठिकाणी येणार आहेत ते या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्या मार्गदर्शन तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्हाला ते बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे आणि त्या ठिकाणी नोटिफिकेशन तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो ऑगस्ट महिन्यात सरकारने नवीन पेन्शन या ठिकाणी स्कीम जी आहे ती UPS या ठिकाणी लागू केलेली आहे. त्यानंतर डिजिटल ठग्यांनी या ठिकाणी याला एक संधी मानलेली आहे आणि या संधीचा या ठिकाणी जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जो फेक कॉल्स करून पेन्शन धारकांना या ठिकाणी गोंधळात टाकण्याचा जो जे काम करत आहेत त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. जर तुमच्याकडे अशी कॉल्स जर येत असतील तर तुम्ही त्यापासून सावध राहायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी कोणतीही माहिती जी आहे आपली अकाउंट डिटेल या ठिकाणी कुठेही शेअर करायची नाही आहे, कोणालाही या ठिकाणी OTP देखील तुम्हाला द्यायचा नाही आहे. आणि पेन्शनर्स आणि त्यांच्या कुटुंबियांना जी पेन्शन आहे त्यांना जी फेक कॉल करण्याची जी संख्या आहे ती आता वाढत चाललेली आहे आणि कॉलर्स तुम्हाला पेन्शनसाठी आवश्यक असलेल्या खात्याची माहिती या ठिकाणी मागून घेत आहेत. तर ही माहिती आपल्याला कोणा देखील शेअर करायची नाही आहे आणि कोणत्याही प्रकारच्या कॉल्सला या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचं नाही आहे. फेक कॉल्सवर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या फेक कॉलर्समध्ये कॉलर्स PPO number या ठिकाणी तुम्हाला मागणार आहे, जन्मतारीख तुम्हाला विचारणार आहे आणि बँक खात्याची माहिती तुमच्याकडून घेणार आहे. आणि ह्या माहिती मिळवण्यासाठी तुमच्यावर तो जो समोरचा जो कोणी व्यक्ती आहे त्या ठिकाणी तुमच्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी सावधान राहायचं आहे आणि सावधान राहून तुम्हाला अशा कोणत्याही प्रकारचा जर कॉल आला तर तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला देखील तुम्ही कंप्लेंट करू शकता. तर पेन्शनरसाठी काही वैध माहिती शेअर करत असताना तुमची जी खात्याची गोपनीयता आहे ती कायम तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही तुमच्या वैयक्तिक माहितीला लिंक केलं तर तुमचं बँक खातं आहे ते या ठिकाणी नक्कीच रिकामं होऊ शकतं आणि तुम्हाला अशा कॉलर्सवर जर संशय आला तर त्यांना तुम्हाला उत्तर देणं हे या ठिकाणी टाळायचं आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्यांना प्रतिसाद द्यायचा नाही आहे, कारण या वेळेस सध्या जी एक कंडिशन आहे, डिजिटल युग आहे, या डिजिटल युगामध्ये तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची माहिती या ठिकाणी शेअर होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की तुमचे जे खाजगी आणि बँक संबंधितील कोणतीही माहिती आहे ती कॉलर्सला देऊ नका. तुमची माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारने योग्य पद्धतीने सूचना दिलेल्या आहे आणि तुम्ही त्याचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे अशा कॉल्स येत असतील तर त्यांना नकार देऊन तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी जी आहे ती तक्रार तुमची दाखल करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला लक्षात एवढंच ठेवायचं आहे की कोणतीही ती जो OTP तुम्हाला येतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखादा कॉल येतो त्यावेळेस ते तुम्हाला OTPची मागणी करतात, तर OTP तुम्हाला या ठिकाणी कोणालाही द्यायचा नाही आहे आणि बँकेची डिटेल तर नक्कीच कोणासोबत तुम्हाला शेअर करायची नाही आहे, जेणेकरून तुम्ही अशा फेक्स जे माहिती येत राहते की आता तुमचं जे आहे ते PF account बंद होणार आहे, तुम्हाला तुमची जी KYC आहे ती करायची आहे, तुमची KYC करण्यासाठी हा कॉल आलेला आहे वगैरे वगैरे अशी भरपूर तुम्हाला या ठिकाणी फेक कॉल्स येणार आहे. कोणी तुम्हाला QR codes पाठवणार आहे, त्या QR कोडवरती तुम्हाला स्कॅन करून तुम्हाला जी माहिती आहे ती घेण्याचा या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कोणतेही टेक्स्ट मेसेज देखील केला जाऊ शकतो. त्या टेक्स्ट मेसेजवरील जी लिंक असते त्या लिंकला देखील तुम्हाला कोणत्याही लिंकला तुम्हाला ओपन करायचं नाही आहे. जर तुम्हाला ऑफिशियल जर कोणता एखाद्या वेबसाईटवरून किंवा तुमच्या बँकेकडून जर तुम्हाला काही असं सांगण्यात येतं की ज्यावेळेस तुम्हाला तुमची KYC करायची आहे तर तुम्ही संबंधित बँकेच्या शाखेवरती सर्वप्रथम जायचं आहे, तिथं भेट द्यायची आहे आणि जे बी काही योग्य डॉक्युमेंट आहे ते या ठिकाणी तुम्हाला बँकेतच जमा करायचे आहे. ऑनलाईन या ठिकाणी कोणत्याही प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे नाही आहे मित्रांनो. तर सांगायचं एवढंच आहे की तुम्ही सतर्क राहायचं आहे आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे आपल्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत, फॅमिलीसोबत, कारण त्यांच्यासोबत असे कोणत्याही प्रकारचा स्कॅम होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.